नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, पनवेल महानगरपालिका या भरती संदर्भात मला थोडं बोलायचं होतं. कारण की कसं असतं की आपण पनवेल महानगरपालिका भरती 2023मध्ये निघाली होती. ती भरती झाल्यानंतर आज जवळजवळ खूप दिवस निघून गेलेले आहेत, त्याची काहीच अपडेट आलेली नाही आहे. विद्यार्थी आपले कॉल करत असतात त्यांना की सर कुठेपर्यंत आली अपडेट, काय कधी result लागणार आहे काय, त्यांच्याकडनं फक्त एकच उत्तर मिळतं की पुढच्या आठवड्यामध्ये मिळणार किंवा आम्हाला माहीत नाही आहे. तर मग आता प्रशासनाकडे हा एकच प्रश्न आहे की विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा असतो इतके दिवस, त्यानंतर मग आता कुठे जाऊन एक्झाम्स होत आहेत आणि त्या एक्झाम्स होऊन आपण एक्झाम देतो आणि त्याच्यानंतर आपल्याला एकही result मिळत नाही. सो खूप सारे विद्यार्थी आपल्याला सपोर्ट करत आहेत, तुम्हीसुद्धा सपोर्ट करा. आपण पाहूया त्यांनी आपल्या एका विद्यार्थ्याने कॉल केला होता, त्याला काय उत्तर मिळालेलं आहे.
Hello.
Good morning, welcome to DOTP. This is Asha. How can I help you?
Madam, ते शिपाई पदाचा निकाल कधी लागेल?
Sir, त्याची डेट अजून कन्फर्म नाही झालेली. डिसाईड झाल्यावर ऑफिशियल वेबसाईट आणि वेबसाईटला येऊन जाईल.
मॅडम, बराच वेळ झाला आहे ना, पण खूप खूप दिवस झाले ना, बाकीचे result लागले आहे.
हो सर, बराच टाईम झालेला आहे. बाकीच्यांचं डिपार्टमेंटचं नाही सांगू शकणार, पण याचं डेट अजून कन्फर्म नाही झालेलं.
तरी अंदाजानं किती दिवस लागणार आहे?
कन्फर्म झाल्यावर तुमच्या ऑफिशियल वेबसाईट आणि ईमेलला सांगितल्या जाणार. मी कुठलाही अंदाज नाही सांगू शकणार.
कोण सांगू शकते तर मॅडम? कोणी असेल ना अधिकारी वगैरे?
कुठल्याच कॉलवर ही इन्फॉर्मेशन नसते अवेलेबल सर. ही ऑफिशियल वेबसाईट आणि तुमच्या ईमेलला शेअर केली जाते.
हो, पण करान की नाही करान मॅडम?
ओके.
किती दिवस झाले आता, वर्ष होऊन गेला ना. मागच्या वर्षीची ॲड होती ते. 2024 येऊन गेला, काही result नाही आला आहे.
ते मान्य आहे सर, पण मी नाही सांगू शकणार तुम्हाला टायमिंग सर. अवेलेबल झाल्यावर तुम्हाला लगेच ते तुमच्या मेल आणि वेबसाईटला सांगितलं जाणार. ठीक आहे.
ठीक आहे मॅडम.
या व्यतिरिक्त काही माहिती हवी आहे का?
नाही.
आता मुळात मुद्दा असा आहे की आम्ही वाट पाहायला तयार आहोत, पण आम्हाला अशी एक तारीख द्या ना की तोपर्यंत तुमचा result लागून जाईल, तुम्ही काही जास्त वाट बघू नका. कसं असतं की आपण खूप सारा अभ्यास करत असतो, आपलं वय निघून जात असतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला कुठे ना कुठेतरी नोकरीची गरज असते, कारण की आपल्यावर जबाबदारी पडलेली असते. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपली एवढी अशी श्रीमंती नाही आहे, आपल्या घरामध्ये एक वेळेचं जेवणसुद्धा वेळच्या वेळी मिळत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण मरमर करून अभ्यास करायचा आणि नंतर मग आपल्या आईवडिलांना फक्त सांगत राहायचं की हा बाबा होईल होईल, हा होईल होईल, एवढंच सांगण्यामध्ये अर्थ नाही आहे ना. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की बास, आत्ता प्रशासनाने ह्यावर उत्तर द्यायला गरजेचं आहे. मी असं नाही म्हणत की लवकरात लवकर प्रोसेस करा, मान्य आहे प्रशासनाकडे खूप सारी कामं आहेत, एवढीच कामं नाही आहेत. फक्त प्रशासनाने विद्यार्थ्यांचं एक वेळापत्रक टाकावं, जेणेकरून मुलांना कळलं पाहिजे की ह्या ह्या वेळेला आपला result लागू शकतो. मग महिना टाका किंवा ती तारीख द्या, काहीही असेल. म्हणजे जर तुम्ही फक्त सांगितलं की हा बाबा मार्च महिन्यामध्ये result लागेल, तरी मुलं मार्चपर्यंत वाट बघायला तयार आहेत. पण तुम्ही ॲटलिस्ट तुम्ही काहीतरी एक अंदाज द्या, जेणेकरून मुलांना कळेल बाबा हो इथे कुठेतरी आपलं काहीतरी होऊ शकतं. कारण की मार्क्स मिळूनसुद्धा जर आपला विद्यार्थी वाट बघत बसत असेल तर मग ह्यापेक्षा वाईट अशी कुठलीच गोष्ट नाही आहे. प्लीज ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्या. तुम्ही या व्हिडिओला शेअर करा, ओके. आणि प्लीज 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 सपोर्ट करा. तुमचा एक सपोर्ट ना आपल्याला result देऊन आपला result आणू शकतो. प्लीज, खरंच सांगतो, प्लीज सपोर्ट करा. ओके, धन्यवाद.